या बातमीपत्राचं प्रायोजक आहेत श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे वैष्णवी Skin Care and Laser Clinic, Doctor Suryaprakash Rajesh कोठे यांचं कोठेज Gastro Liver Care and G I Endoscopy Centre, S S Baldeva Neuro Sciences and Woman Care हॉस्पिटलचे S S Baldeva Hospital, Doctor B P Ubale यांचे आयुष हॉस्पिटल, सोलापूर. बुधवारी दुपारी दीड पावणे दोनच्या सुमारास विडी घरकुल, प्रगती चौक, गोविंदराज नगरच्या एका मोकळ्या जागेत असलेल्या तीस फूट खोल कुपन नलिकेत दहा पंधरा दिवसांचं कुत्र्याचं पिल्लू पडल्याची माहिती या भागातील नागरिकांना समजली. या भागातील नागरिक या पिल्लूला बाहेर काढण्यासाठी विचार करत असताना या ठिकाणी रिक्षातून प्रवासी घेऊन आलेले अनिल सरवदे यांनी गर्दी पाहून चौकशी केली असता कुत्र्याचं पिल्लू बोरवेलमध्ये पडल्याचं समजलं. त्याने पिल्लूला बाहेर काढण्यासाठी प्रयत्नाला सुरुवात केली. त्याचवेळी या ठिकाणचे गोविंदराज नगरचे सक्रिय कार्यकर्ते उमेश गायकवाड, दत्तात्रय वंगा, दत्तात्रय मॅडम, अक्षय चन्नापट्टण, रवी बत्तुल, कृष्णारी कसा यांनी तीस फूट खाली पडलेल्या कुत्र्याच्या पिल्लूला बाहेर काढण्यासाठी प्रयत्नाला सुरुवात केली. प्रथम दोरीला फोकस लाईट असलेला दिवा आत सोडण्यात आला आणि अंदाज घेऊन प्रथम दोरीने प्रयत्न करण्यात आला. काठीने काढण्याचा प्रयत्न केला. लोखंडी सळी बोरवेलमध्ये टाकून काढण्याचा प्रयत्न केला. बाइंडिंग तार आत टाकून काढण्याचा प्रयत्न झाला, पण पिल्लूपर्यंत पोहोचताच येईना. पिल्लूला बाहेर काढण्यासाठी नाना युक्त्या वापरण्यात आल्या. इकडे कुत्र्याचं पिल्लू बोरवेलमधून वारंवार जिवंत असल्याचा आर्त हाक देत होतं. याच दरम्यान पत्रकार व्यंकटेश दोंता यांनी या ठिकाणची परिस्थिती ओळखून सोलापूरच्या अग्निशमन दलाचे केंद्राधिकारी गौतम आव्हाड यांच्याशी संपर्क साधून वस्तुस्थिती सांगितली. त्याने तात्काळ घटनास्थळी आपले सहकारी केंद्राधिकारी रावसाहेब सलगर यांच्यासमवेत घटनास्थळी पोहोचले. या ठिकाणी त्यांनी या तीस फूट खोल बोरमध्ये बोरवेलमध्ये अडकलेल्या कुत्र्याच्या पिल्लूला बाहेर काढण्यासाठी प्रयत्नांना सुरुवात केली. तब्बल अर्धा पाऊण तासाचा परिश्रम चालू असतानाच व्यंकटेश दोंता यांनी राहत ॲनिमल वेलफेअर असोसिएशनशी संपर्क साधून त्यांना याबाबत माहिती कळवली. या ठिकाणी अग्निशामक दलाचे केंद्राधिकारी कार्य करत असतानाच राहत ॲनिमल वेलफेअर असोसिएशनचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर नरेश उपरेती यांनी ॲनिमल वेलफेअर असोसिएशनचे सहाय्यक अजित मोटे यांचं आगमन झालं. दोघांनी एकमेकांच्या सहकार्याने या तीस फूट बोरवेलमध्ये पडलेल्या छोट्या कुत्र्याच्या पिल्लूला बाहेर काढण्यासाठी शर्तीच्या प्रयत्नाला सुरुवात केली. दरम्यान या कालावधीत पिल्लूला बाहेर काढण्यास अडचणी आल्यास आजूबाजूच्या परिसरातील माती खुदाई करण्यासाठी जेसीबीची गरज लागेल या संभाव्य शक्यतेनं राहत ॲनिमल वेलफेअर संस्थेच्या अधिकाऱ्यांनी जेसीबी चालकाशी संभाषण करून गोविंदराज नगर येथील मोकळ्या फ्लॅटकडे येण्यास सांगितलं. या दरम्यान या ठिकाणी उपस्थित असलेले राहतचे डॉक्टर नरेश उप्रेती, अजित मोटे, अग्निशमन दलाचे गौतम आव्हाड यांनी पुन्हा एकदा प्रयत्नाला सुरुवात केली आणि तीस फूट बोल खोल बोरवेलमध्ये पडलेल्या छोट्या कुत्र्याच्या पिल्लूला सुखरूप बाहेर काढण्यात अखेर यश मिळालं. यावेळी नागरिकांनी सुटकेचा निश्वास टाकला. गेल्या तीन तासाहून अधिक काळ या बोरवेलमध्ये अडकलेल्या पिल्लूला काही जखमा झाल्या होत्या. त्यावर डॉक्टर नरेश उप्रेती यांनी अॅनिमल वेलफेअर असोसिएशनचे सहाय्यक अजित मोटे यांनी औषधोपचार करून त्या पिल्लूला त्याच्या मातेकडे सोडून दिलं. या निष्पाप जीवाला वाचवण्यासाठी या अधिकाऱ्यांसह उमेश गायकवाड, दत्तात्रय वंगा, दत्तात्रय मॅडम, अक्षय चन्नापट्टण, रवी बत्तुल, कृष्णा रिकस्सा यांनी तब्बल तीन तास प्रयत्न केले. बाहेर आल्यानंतर या पिल्लूला गरम पाण्यानं आंघोळ घालण्यात आली, त्यांची टॉवेलनं स्वच्छता करण्यात आली आणि दूध बिस्किटची व्यवस्था या भागातील नागरिकांनी करून एका मुक्या जीवाचे प्राण वाचवले. हे सर्व प्रसंग पाहताना तेलुगूतील सिनेतारका नयनतारा यांनी केलेला चित्रपट सर्वांसमोर उभा राहिला. या चित्रपटातील एक बाळ खोल बोरवेलमध्ये पडलेल्या मुलाला वाचवण्यासाठी प्रशासनाकडून काय काय प्रयत्न करण्यात आले होते, तसाच प्रकार या ठिकाणी या छोट्याशा पिल्लू बाहेर आला नसता तर करावा लागला असता, एवढा मात्र निश्चित होता. या ठिकाणचं संपूर्ण चित्रीकरण JANADARPAN NEWS चॅनलचे प्रमुख व्यंकटेश दोंता यांनी केलं. Sunil Nagar, M I D C, Neelam Nagar, Vinayak Nagar, Siddharameshwar Nagar, Bolkote नगरसह आजूबाजूला असलेल्या नगराच्या सोयीसाठी सर्व सोयीनियुक्त व आपल्या बजेटमध्ये बसणारे, कोणत्याही शुभ कार्यासाठी तयार असलेले कोंड्याल फंक्शन हॉल उपलब्ध. श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला आपल्या स्वप्नातील सोहळ्यांना साज चढवण्यासाठी परंपरेला अभिमान आणि सर्व सुखसोयीनियुक्त आधुनिक रूप फक्त कोंड्याल फंक्शन हॉलमध्येच. प्रशस्त मंगल कार्यालय, सुंदर व भव्य स्टेज, दिव्य अलंकारिक साज आणि सर्व सुविधा एकाच छताखाली. लग्न असो वा साखरपुडा, वाढदिवस, गेट टुगेदर, निरोप समारंभ असो वा स्नेहसंमेलन, सर्व शुभ क्षणांसाठी फक्त कोंडल फंक्शन हॉलच. विशेष सुविधा: भव्य व मोठा हॉल, सुंदर प्रवेशद्वार, विस्तीर्ण भोजन कक्ष, आकर्षक व नयनरम्य वातावरण. याशिवाय भव्य पार्किंग व्यवस्था व स्टेज साऊंड सिस्टम, वास्तुशास्त्रानुसार रचना व निसर्गरम्य व शांत परिसर. आजच बुकिंग करा. बुकिंगसाठी संपर्क चौऱ्याऐंशी एकवीस चोपन्न अकरा अठ्ठावीस, त्र्याण्णव एकोणसाठ अठ्ठेचाळीस अकरा पंच्याण्णव, एकोणऐंशी बहात्तर शून्य सहा बहात्तर शून्य सात. पत्ता: कोंड्याल फंक्शन हॉल, विनायक नगर शेजारी, कोंड्याल शाळेलगत, एम I D C मागे, सोलापूर.